तर मित्रांनो, तुम्हाला आपण बेटावद बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी मुस्ताक पटेल यांचे तुम्हाला दावणीच्या जोड्या दाखवतोय. आता यांच्याकडे कसं आहे मित्रांनो, कमी किमतीच्या जोड्या असतात, म्हणजे गोरगरीब शेतकऱ्यांसाठी 40,000, 50,000, 55,000, 60,000, काही काही 30-35 हजार यांच्या पण ते जोड्या आणत असतात शेतकऱ्यांसाठी. आता तुम्हाला आपण जोडींची किमती वगैरे सांगणार आहोत व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते. जातोड्याचे राहणार आहेत. बेटावदपासनं 3-4 किलोमीटर अंतर आहे. नमस्कार शेठ.
नमस्कार.
कुठली खरेदी वगैरे शेठ आपली?
कोकरमुंडा.
कुकरमुंडा यात्रेहून आपण बैल आणलेली आहे. बरं, आता ही जोडची काय किंमत वगैरे आहे?
त्यांचे सांगायचे 45.
सांगायला 45.
हो, द्यायला 40.
द्यायला 40 मध्ये. तर बघा मित्रांनो, सांगायला 45 आहे, द्यायला 40 मध्ये. अशा किमतीच्या जोड्या फक्त तुम्हाला आपलं मुस्ताक पटेलकडेच मिळतील बेटावद बाजारामध्ये. कामाची गॅरंटी राहील?
हो, सर्व आकलून.
पूर्ण आहे दादाला?
हो, आता पूर्ण झाले ते.
आता पूर्ण झालेले, कामाची गॅरंटी राहील पूर्ण. ही जोडी का?
हो.
काय किंमत या जोडीची?
यांचे पण तेवढे.
यांचे पण 45 सांगायला, 40ला द्यायच्या.
हो. द्यायचे, हो.
तर बघा मित्रांनो, हिचे पण 45 सांगायला आहे, 40ला द्यायची. हिची?
यांचे 60,000.
यांची 60 सांगायला आहे. दाताला कसे आहे?
4 दात, 6 दात.
तर बघा मित्रांनो, एक 4 दात आहे, 6 दात आहे, त्यामुळे तशी किंमत तुम्हाला दिसते. जोडीची जोड वगैरे बघून घ्या. कामाची गॅरंटी राहते मित्रांनो. इथून मार्के पैशाचे मालक असतात.
हो, पुरी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील.
हो.
बरोबर. हे सिंगल सिंगल आहे का?
हा, अलग अलग. ते एक जोडी ना आपली. यार इथं हो.
एक जोडी आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, ही एक जोडी आहे, मोठी जोडी आहे. काय सांगायची हिची?
यांचे 70.
यांचे 70 सांगायला. करतात ते का?
हो.
करतात ती. तर बघा मित्रांनो, 70,000 रुपये सांगायची किंमत आहे.
आकलून पैसे.
आकलून पैसे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
बैल उसपटला बी तर बैल परत.
बैल उसपटला तरी बैल परत होणार आहे.
परत, हो.
बरं, तर तुमचा नंबर बोला.
9545367448.
48. गाव जातोडा, इथून 3-4 किलोमीटर आहे.
हो, जातोडा. हो.
तर आपल्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
सर्व सर्व बैलची गॅरंटी, एक बी बैल असं आहे नाही.
बरोबर बरोबर. तर बघा मित्र, तुम्हाला परत आपण जोड्या दाखवून देतो. हे दोन बैल पण आहे त्यांच्याकडं. तुम्हाला जी जोड खरेदी करायची असेल तिचा व्हॉट्सअपला आपलं स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि व्हॉट्सअपला पाठवून द्यायचं मित्रांनो तुम्ही त्यांना. आता हे जोड्या बघा तुम्ही. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्या तर नक्की संपर्क करू शकता, जर तुम्हाला कमी किमतीची जोड खरेदी करायची असेल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण बेटावद बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी अजित शेठ आणि शरद पाटील यांची दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. आज त्यांच्याकडं खिल्लार जातीची जोड आलेली आहे. एकदम हायटेड जोड आहे, मोठ्या मापाची. जोडीची क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही. एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे आणि फक्त 6-6 दाती आहे. अजून वाढतील मित्रांनो, एवढे असे बनतील ना बैल, एकदम जबरदस्त बनतील. बैलांची क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही. तर शेठ, या जोडीला काही मागणी वगैरे लागलेली आहे का?
ना 1.27 मागणं.
1.27 पर्यंत या सकाळी पण मागणी लागलेली या जोडीला. तर काय अपेक्षा वगैरे आपली?
सांगा ना गंजे पण ते आता.
थोडंफार इकडे तिकडे करून आपल्याला देऊन टाकायची. तर बघा मित्रांनो, 1.27 पर्यंत या जोडीला मागणी लागलेली.
गरीब टाकला पोरे सोडो, बाया सोडो, कोणी बी सोडो, ही गॅरंटी रे गाडी.
हा हा तर बघा मित्रांनो, एवढी गरीब जोड आहे, लहान पोराची सुद्धा गॅरंटी राहणार आहे, बाईंची सुद्धा गॅरंटी राहणार आहे.
बाया सोडो ते बी गॅरंटी.
एवढी गरीब जोड आहे आणि खिल्लार जातीमध्ये अशी एवढी गरीब जोड कधी मिळत नाही. पण यांचा दावणीला आज आलेली ही जोड एकदम गरीब आहे. कुठेही टाका कामाला, पूर्ण कामाला चालू असणार आहे. आज त्यांच्याकडं 60 ते 70 बैल आहेत. हे बघून घ्या बैल, कुकरमुंडा यात्रेचे बैल आलेले आहे.
35 की काय?
35-35 बैल विकले गेलेले आहे. 60-70 बैल त्यांनी मागवलेले होते मित्रांनो कुकरमुंडा यात्रेतून. आता बैलांची क्वालिटी इकडे पण बघू शकता तुम्ही, एकच नंबरचे क्वालिटीचे बैल आहे. आणि या जोडीची पण क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही. नमस्कार देवाशेठ, कुठले खरेदी आपली?
नमस्कार भाऊ. आपली शेंदवाची पल्स.
असं आहे का, बरोबर. या ही जोड कशी दादाला?
दाताला करदात.
करदाते, गॅरंटी कामाची.
पूर्ण गॅरंटी.
काय किंमत जोडीची?
जोडीची 80,000.
80,000. ती पण आपली का लाल?
हो, लाल पण आपली.
लाल कशी आहे दादाला?
लाल बी करदात.
एक करदाती का? यांची काय किंमत वगैरे?
65,000.
65,000. तर बघा मित्रांनो, 65,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. एकदम योग्य किमती आहेत. हे बघा, ही पण जोड बघून घ्या तुम्ही. आणि क्वालिटीच्या जोडी आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. सांगायची किमती असतात, कामाची पूर्ण गॅरंटी राहते, मार्के पैशाचे मालक असतात.
जे ना ना तुमले जे सांग म्हणे. तुम्ही गले गले नाही, वस्तूनी किंमत सांगा, मी जोड बी चांगली ना.
करून घ्या ना बाबा गॅरंटी आणि चांगल्या जोड्या वगैरे, क्वालिटी जोडीची.
आणि
आमले माहीत राहत जोडे आडे.
कुठले तुम्ही बाबा?
8 लाख शेतांनी.
पडावा नाही, गाव सांगा ना तो बाबा.
गाव सांगा ना तुमचं.
पडावा.
पळावचे आहे का? काय नाव तुमचं?
अभिमान भाऊ.
अभिमान भाऊ का? चला शेट इकडे या.
हो,
याचे किती सांगायला?
याची 41.
याचे 41,000 रुपये आहे का? कमी जास्त होईल याची पण.
हो मग
हां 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 याची किती शेट?
याची 51.
याची 51,000 रुपये. या मोठी जोडीची
मोठीची याची 41.
41. तर बघा मित्रांनो, आता ही जी जोड आहे ही मोठ्या मापाची जोड आहे. 1,40,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त 100% होईल. फुल गॅरंटीच्या फुल झुपणीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहे. आणि या समोरची जोडीची शेट?
समोरची जोडीची 31. लय रे, सोड देत थोडा.
हिची 31. तर बघा मित्रांनो, हिची 31 आहे. जोड बघा तुम्ही, दोघी एक सारखे रामश्याम आहे. कसे आहे दाताला हे?
दाताला करदा दे.
एक करदाते.
ले आता ले.
आता हे बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही,
बस फिरा आता, आता फिरा.
एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या देवा शेटने सुद्धा आणलेल्या आहे. त्यांच्याकडे पण आज 15-20 बैल आहेत. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे.
बस बस, उभं राहू दे, उभं राहू.
हे बघा जोड बघा, मोठी जोड आहे.
जोडी ना 31.
तर बघा मित्रांनो, गावातले शेतकरी त्यांची जोडी विक्रीला आहे. तरी पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण
गॅरंटी हो कामाची?
गॅरंटी एकच नंबर.
तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी, गावातले शेतकरी. हे बघा, बैलगाडीला जुपून आणलेली जोड. हे बघा,
बैल दिनभर हाकला, दिनभर चालता.
दिनभर चालतात कामाला बैल.
तुम्ही हाकलून पैसे एक दिवस.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दिवसभर शेतामध्ये जोडी कामाला चालते मित्रांनो, हाकलून पैसे असणारे. काय किंमत वगैरे या जोडीची?
किंमत 80,000 रुपये.
सांगायला 80,000 रुपये, कमी जास्त.
80,000. तुमच्या चॅनल तर्फे आले ते तुमच्या चॅनल कमी.
हां, बरं बरं. तर बघा मित्रांनो, चॅनलतर्फे आले तर कमी जास्त होणार आहे. शेतकरीची जोडी आहे, जर कोणाला खरेदी.
दादा, गॅरंटीच्या माल आहे आणि गॅरंटीच्या.
गॅरंटीचा माल आहे आपला.
आणि आपण काही व्यापारी नाही, आपल्या घरचे माल आहे.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, ते काही व्यापार नाही त्यांचा, घरची जोडी आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर संपर्क करून घ्या.
हे बघा,
हे बघा, एकदम गरीब आहे, शांत आहे, दिवसभर कामाला शेतामध्ये चालता मित्रांनो, अशी जोडी आहे.
लागला पोळ्या का थोड्या ना दादा.
बरोबर, लहान मुलाची सुद्धा गॅरंटी आहे.
लहान मा गौरव माळी.
बघू, काय नाव तुमचं? गौरव माळी. नंबर बोला तुमचा.
8830907458.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे. बैलगाडीला झुपून आलेलं आहे, असं काही नाही. आता डायरेक्ट जर कोणाला खरेदी करायची असेल ते परत मग ते गाड्या जे आहे ते घरी सोडतात, मग ते बैल वगैरे देतात. हे बघा, तर एक तासचे व्यापारी मित्रांनो, नेहमी एक दोन जोडी आणत असतात ते बाजारामध्ये. आता एक जोड आणलेली त्यांनी बाजारामध्ये. काय किंमत वगैरे आहे जोडीची?
71.
71,000 सांगायला आहे. दाताला कशी?
एकदम करदार आहे.
करदाती आहे, गॅरंटी कामाची.
गॅरंटी देतो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणारी जोडी बघून घ्या तुम्ही. दोघी तयार बैल आहेत. हे बघा, गॅरंटी राहणार आहे कामाची. 71,000 रुपये सांगायची किंमत आहे.
बट्या उसपट्या मार्के.
मार्क्या पैशाची गॅरंटी राहील. बरं बरं. नाव काय तुमचं?
दिलीप भोई 1 तास.
दिलीप भुई, एक तास. नंबर बोला तुमचा.
8605469073.
एक तासचे आपण राहणार आहे. मार्क्या पैशाची गॅरंटी.
हो.
हे बघा मित्रांनो, जोडी वगैरे बघून घ्या. 71,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. नंबर दिलेला आहे, जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क करून घ्या. आणि ही एक जोडी आहे का? हिचे किती सांगायला?
सांगायला 50 आहे, कमी जास्त करून टाकू.
हिचे 50,000 रुपये सांगायला, कमी जास्त होणार आहे. तर बघा मित्रांनो, हिचे 50,000 रुपये या जोडीचे. व्यवहारात हिचे पण कमी जास्त होईल. याच्या मानवर करा. हे बघा, 50,000 रुपये आहे. गॅरंटी यांची पण.
एकदम गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, त्यांचा तुम्हाला नंबर दिलेला आहे. या जोडीची पण गॅरंटी राहणार आहे, या जोडीची पण गॅरंटी आहे, दोघी जोडींची गॅरंटी. तर बघा मित्रांनो, गावातले व्यापारी त्यांची एक बिल आणलेलं आहे बाजारामध्ये. भाऊ, काय किंमत आहे याची?
45 बोलतो दादा.
45 सांगायची आहे का? गॅरंटी भाऊ कामाची?
हा, कामाची एकदम.
तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी, 45,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. मार्के पैशाचे मालक राहतील. उधार सुद्धा बैल देतात मित्रांनो, हाकलून पैसे असतात, गॅरंटी राहील कामाची पूर्ण.
नंबर आहे का भाऊ?
हाँ, वो भाऊ का नंबर देऊ का?
हां, द्या. मित्रांनो, त्यांचा नंबर आहे 8766742208. त्यांचा तुम्हाला नंबर आपण दिलेला आहे. गॅरंटी राहील बैलची.
बट्या मारते गॅरंटी राहील.
बड्या मार्केटची गॅरंटी राहील.
हा, 1 रुपयावर देऊन दे.
1 रुपयावर बैल, बरोबर. तर मित्रांनो, हे जातोड्याकडचे व्यापारी आहे. किती जोड्या भाऊ? तीन आहे का?
आठ बैले भाऊ.
आठ बैल आहे का? हे पण आहे का आपले? बरं, त्यांची काय सांगायची किंमत वगैरे?
95,000.
95,000 सांगायला. दाताला कशी आहे?
दाताला करणार.
करदाते. गॅरंटी कामाची?
गॅरंटी का?
तर बघा मित्रांनो, 95,000 सांगायची किंमत आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. ही जोडी?
हे 95.
यांचे पण 95. हे पण करदाती?
14, ते पुरा होईल.
एक सहा दात एक पूर्ण झालेला आहे. तर बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे पूर्ण. हे बघा बैल बघा तुम्ही.
यात्रा.
यांची?
55,000.
यांचे 55. तर बघा मित्रांनो, ही जोडीचे 55,000 रुपये. पूर्ण दाताला?
पूर्ण दादा.
मार्के पैशाची गॅरंटी, बरोबर. आणि या जोडीचे?
या जोडीचे 51,000 फक्त.
या जोडीचे फक्त 51,000 रुपये. तर बघा मित्रांनो, या जोडीचे फक्त 51,000 रुपये. ही जोडी पण बघा, कामाची पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून, आकलून पैसे आहेत. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल, संपर्क करा. तुम्हाला त्यांचा नंबर देतोय. फोन नंबर बोला तुमचा.
9881652017.
हे जातोड्याचे आहे ना तुम्ही?
हा, जात्रा.
बरं, तर मित्रांनो, इथून 4-5 किलोमीटर आहे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल, संपर्क करा. या दोन जोडीचे 95-95 हजार रुपये किंमत आहे.